तयारी स्पर्धा परीक्षेची तसेच पोलीस भरतीसाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आपल्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये सर्वाधिक मतदान कोणत्या जिल्ह्यात झाले?
ये रहे आपके ऑप्शन।
ए मुंबई शहर, बी मुंबई उपनगर, सी कोल्हापूर, डी सोलापूर. उत्तर आहे सी कोल्हापूर. पुढचा प्रश्न, आर्टेमिस ही चंद्र मोहीम कोणत्या देशाने सुरू केली आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए चीन, बी रशिया, C USA, D UAE. उत्तर आहे सी USA. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले जलविद्युत केंद्र शिवसामुद्र टिंबटिंब नदीवर आहे.
ये रहे आपके option.
A Kaveri, B Krishna, C Tungabhadra, D Godavari. उत्तर आहे ए कावेरी या नदीवर शिवसमुद्र. पुढचा प्रश्न, सात बेटांचे शहर हे कोणत्या शहराला म्हणतात?
ये रहे आपके option.
A Delhi, B Kolkata, C Mumbai, D Chennai. C Mumbai. पुढचा प्रश्न, अजिंठा डोंगर रांगेत कोरलेल्या कैलास लेणी ही राजघराण्याच्या कालखंडात निर्माण केली.
ये रहे आपके option.
A Chalukya, B Yadav, C Rashtrakuta, D Gupta.
उत्तर आहे सी, राष्ट्रकूट घराणे. मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे, सांगा. रात्रभर फिरायला जाय, दिवसा खाली डोके वर पाय. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, मित्रांना शेअर करा.